श्रीकृष्ण म्हणतात अशा लोकांना तुमच्या आयुष्यातून दूर करा. 1. काही लोक खोटंसुद्धा इतक्या विश्वासाने बोलतात की तुम्हाला ओळखू येत नाही की ते तुमच्याबरोबर खोटं बोलत आहे. 2. लोकांना तुमचे महत्त्व तेव्हा कळते जेव्हा खूप उशीर झालेला असतो. 3. कोणावर तरी रुसणे हे प्रेमाप्रमाणेच असते, कारण प्रत्येकाला तो हक्क नसतो. 4. एका वेळेनंतर दुःख संपते किंवा तो माणूसच संपतो. 5. पाया त्यांच्या पडा ज्यांचे वागणे पवित्र आहे. 6. कोणाचीही सवय होणे प्रेम होण्यापेक्षा जास्त खतरनाक असते. 7. जी गोष्ट सहजासहजी मिळते तिची माणूस कधीही कदर करत नाही. 8. स्वार्थासाठी बनवलेले नाते जेवढे लवकर बनतात तेवढेच लवकर तुटतात सुद्धा. 9. घमेंड आणि अहंकारामुळे माणूस स्वतःच आपले नाते बिघडवतो. 10. माणूस कधीही गर्दीमध्ये हरवत नाही, तर तेव्हा हरवतो जेव्हा तो एकटा असतो. 11. कमजोर असतात काही लोक, जिथे राग यायला पाहिजे तिथे रडतात. 12. कधी कधी खूप काही असतं बोलायला, पण मनातील गोष्टी मनातच राहतात. 13. आपण कधी कोणाला आजमावतच नाही, जेवढं प्रेम देतो तेवढं मिळतच नाही. 14. तुम्ही कितीही मनापासून निभावलं नातं तरीही बदलणारे बदलतातच. 15. खोटी आशा दाखवण्यापेक्षा चांगले आहे की खरं बोलून नकार द्या. 16. आयुष्यामध्ये गैरसमज करून घेणे चूक करण्यापेक्षा जास्त खतरनाक असते. 17. तुम्हाला खुश राहायचं असेल तर तुमच्या आयुष्याचे निर्णय तुमची परिस्थिती पाहून घ्या. दुसऱ्यांना पाहून जर तुमचे निर्णय घेतले तर नेहमी दुःखी राहताल. 18. आयुष्य तर असतं आपलंच, पण त्याला दुसऱ्यांसाठी जगावं लागतं. 19. लांब धागा आणि लांब जीभ फक्त समस्याच निर्माण करते, त्यामुळे धागा गुंडाळून आणि जीभ सांभाळून वापरली पाहिजे. 20. तुम्ही काय आहे हे गरजेचे नाही, तर तुमच्यामध्ये काय आहे हे गरजेचे आहे. 21. निघून गेलेला काळ तुमच्या डोक्यामध्ये आहे आणि येणारा काळ तुमच्या हातामध्ये आहे. 22. थेंबा एवढे आयुष्य आहे माणसाचे, पण अहंकार समुद्रा एवढा आहे. 23. इथे प्रत्येक जण एक प्रवासी आहे, एक दिवस आठवणीतून सुद्धा निघून जातो. 24. निघून गेलेली वेळ परत कधीही येत नाही, पण त्या काळात लोक काय वागले हे नेहमी लक्षात राहते.
25. लोकांकडून जास्त अपेक्षा कधीही ठेवू नका, नाहीतर नेहमी उदास राहताल आणि लोकांना त्याचा काहीही फरक पडणार नाही. 26. हे नातेसुद्धा खूप विचित्र असतात. विश्वासाशिवाय सुरू होत नाहीत आणि धोका दिल्याशिवाय संपत नाहीत. 27. अडचणीच्या वेळी मदतीचा देखावा करणारे लोक बऱ्याचदा तुमची वाईट परिस्थिती पाहून खुश होतात. 28. भरवसा तर आपल्या श्वासांचा सुद्धा नाही आणि आपण लोकांवर विश्वास ठेवतो. 29. जो तुमच्या भावना समजून घेऊन सुद्धा तुम्हाला त्रास देतो तो तुमचा कधीही होऊ शकत नाही. 30. तुम्ही कधीही असा विचार करू नका की तुम्ही एकटे आहे, तर तुम्ही असा विचार करा की तुम्ही एकटेच पुरेसे आहे. 31. तुमचे शब्द कधीही वाया घालवू नका, कोणासाठीही. फक्त शांत उभे राहून पहा कोण तुम्हाला समजून घेतो. 32. एक वेळ अशीही येते जेव्हा माणूस दुःख सहन करणे शिकतो. 33. रुसण्याचा हक्क तर आपलेच लोक देतात, परक्यांसमोर तर हसावं लागतं. 34. कोणालाही आपलं मानणं चुकीचं नसतं, पण आपलं मानून सोडून देणं चुकीचं असतं. 35. जी व्यक्ती नेहमी शांत राहते तेव्हा ती त्याच्या शांतपणामध्ये खूप काही सांगून जाते. 36. खरं प्रेम नेहमी चुकीच्या लोकांबरोबर होतं. 37. फक्त एक अहंकाराची गाठ सोडली तर गुंतलेले नाते उलगडतात. 38. चांगले लोक आनंद देऊन जातात आणि वाईट लोक धडा शिकवून जातात. 39. तुमचा त्रास फक्त त्यांना सांगा ज्यांना तुमचं दुःख समजतं. 40. स्वतःच्या मनाची इतकीही खोटी समजूत घालू नका, कारण कोणी इतकाही कामात नसतो की तुमच्यासाठी त्याला वेळ नाही. 41. दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये स्वतःची जागा शोधणे बंद करा. विश्वास ठेवा, तुम्ही खूप खुश राहताल. 42. भ्रमामध्ये राहू नका की नातं खास असतं प्रत्येक. इथे आपला वाटणारा माणूसच शेवटी धोकेबाज निघतो. 43. आयुष्यामध्ये असा ॲटिट्यूड ठेवा की जो जसा असतो त्याला त्याच भाषेत समजवा. 44. वाईट वेळेमध्ये जी व्यक्ती तुमची साथ सोडेल तर समजून घ्या, ती व्यक्ती कधीच तुमची नव्हती. 45. मी जेव्हा जेव्हा कोणाला संधी दिली त्यांनी तेव्हा तेव्हा मला धोका दिला. 46. तक्रारींची सुद्धा एक इज्जत असते, त्यामुळे ती कोणाजवळही करू नये. 47. खूप जवळून पाहिलं आहे आयुष्य मी, त्यामुळेच जगापासून दूर जाऊन बसलो आहे.
48. दुसऱ्यांनी आपल्याबद्दल विचार केल्यापेक्षा जास्त काहीतरी करून दाखवणे हीच आपली सफलता आहे. 49. कोणत्याही आपल्या व्यक्तीला गमावण्याची भीती जगातील सगळ्यात मोठी भीती असते. हे फक्त त्यालाच समजू शकते ज्याने कोणी आपलं गमावलं आहे. 50. सोडून जाणारे सोडूनच जातात, मग वेळ कोणतीही असो, आणि निभावणारे निभावतातच, मग परिस्थिती कशीही असो. 51. कोणाकडूनही प्रमाणापेक्षा जास्त अपेक्षा ठेवू नका, कारण लोक तुम्हाला तेवढं महत्त्व देत नाही जेवढे तुम्ही समजता. 52. का रडता अशा माणसाला गमावायला ज्याला तुमच्या असण्या आणि नसण्याचा काहीही फरक पडत नाही. 53. नजरेतून उतरतात काही लोक त्यांच्या घमेंड आणि वागण्यामुळे. 54. डोळ्यांमध्ये लपलेले दुःख सांगते की मन नाही, भरवसा तुटला आहे. 55. वेळेला जरा एकदा विचारा की खरंच जखमा भरतात का? 56. एकटं सोडणाऱ्यांना सांगणं गरजेचं आहे की आपण एकटेच पुरेसे आहे. 57. मनाचे दुःख शरीराच्या दुःखापेक्षा खूप जास्त त्रास देते, त्यामुळे नेहमी तुमचे मन प्रसन्न ठेवा. 58. या जगामध्ये जगायचं असेल तर तुम्हीसुद्धा थोडं स्वार्थी व्हा, कारण इथे धोका मिळायला वेळ लागत नाही. 59. हे जे लोक आपल्याला खाली पाडायला पाहतात नात्याने, तर ते सगळे आपले सख्खे असतात. 60. नातं फक्त तेच टिकून राहतं जिथे दोघेही एकमेकांना गमावायला घाबरतात. 61. उगाचच नाही होत कोणाबरोबरही ओळख, कोणाकडून ज्ञान मिळते तर कोणाकडून धडा मिळतो. 62. आठवण तर खूप येते, पण आता भेटण्याची इच्छा होत नाही. 63. चुकीच्या दिशेने पळण्यापेक्षा योग्य दिशेने आरामात चाला. 64. बोलणं कडू आहे पण मन साफ आहे. कोण कधी बदललं याचा हिशोब माझ्याजवळ आहे. 65. बदलणारी वेळ आणि बदलणारे लोक कधीही कोणाचे होत नाही. 66. मित्र परिस्थिती बदलणारे ठेवा, परिस्थितीनुसार बदलणारे नाही. 67. स्वतःच्या तत्वांवर मरणंसुद्धा मान्य आहे. कुणाच्या सावलीत जिवंत राहण्याची माझी इच्छा नाही. 68. समस्यांचा गुलाम होणारे लोक कधीही त्यांचं भाग्य निर्माण करू शकत नाही. 69. जेव्हा नशीब आणि परिस्थिती दोन्ही खराब असतील तेव्हा खूप काही ऐकावं आणि सहन करावं लागतं. 70. थोडा धीर धरा. कधीकधी तुम्हाला सगळ्यात चांगलं मिळवण्यासाठी सगळ्यात वाईट काळातून जावं लागतं.
71. आयुष्यभर दुसऱ्यांना खुश ठेवता ठेवता मी माझ्या आनंदाला मारून टाकलं. 72. मनाने मजबूत असलेले लोक बऱ्याचदा रात्रीचे रडतात. 73. आयुष्य स्वतःच्या मनाप्रमाणे वागले पाहिजे. दुसऱ्यांना आनंदी करण्याच्या नादात सिंहाला सुद्धा सर्कशीमध्ये नाचावे लागते. 74. अशा लोकांची काय इज्जत करायची ज्यांचं वागणं कुत्र्यांसारखं असतं. 75. जेव्हा एखाद्या व्यक्तीला त्याच्या आपल्या लोकांकडून धोका मिळतो तेव्हा ती व्यक्ती परत कधीही कोणावर भरोसा ठेवू शकत नाही. हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनामध्ये आणि आयुष्यामध्ये 1% जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.